दादा नमस्कार.
नमस्कार,
अ, काय नाव तुमचं?
माझं नाव भावेश लटकू जाधव,
अ, कुठून आलेत आपण?
फलेगाव.
आणि आपल्या बैलाबद्दल थोडीशी माहिती द्या ना.
आमचं आमचा बैल आम्ही नाशिकवरून घेतलेले. आता आमचे एक दीड महिन्यात आमचे बैल घेतलेले आम्ही.
हं.
आता आमचे आम्ही आमच्या आधी दोन तीन गुलाल झालेले आहेत.
हं, हं.
आम्हाला रात्री शुभम दादा फोन केला का आपल्याला पायऱ्या करायचे, मी चाल करू आपण. आमची गाडी जमली होती, गाडी कॅन्सल झाली. दादा बोलले इकडे घेऊन ये, आपण करू आपण गाडी.
हं. ना बैलाचं नाव रायबा बोलले ना?
हां,
दादा रायबाबद्दल सांगा ना, किती दाती आहे सध्या?
आता साई जाते.
सहा दाती आहे. आणि पहिल्याच वगैरे कोणी नियोजन केलं?
आम्हाला गौरवदादाही फोन केला होता.
हं. अ, नक्कीच आज एक मोठी गाडी होती समोर पण.
हां, गाडी मोठीच होती, कोली कोपरची गाडी होती चिक्क्या.
हं.
दादा आम दादा आम्हाला सांगितलं गाडी शंभर टक्के होईल.
हं. दादा कॉल आला तेव्हा कसं वाटलं? कारण का समोरून गौरव दादाचा म्हणजे अ, राहुलभाईंचाच फोन समजा एक प्रकारे, कारण का त्यांचाच नंदी पळणार आहे. अ, आज आपल्या बैलामध्ये पळाला, कसं काय वाटतंय?
आम्हाला आनंदच झाला होता का आम्हाला डायरेक्ट एवढ्या वरतून कॉल, आम्हाला मोठा काल कॉल आला. आमची सगळी पोरं होती, सगळी पोरं आनंदच होती का उद्या का आपल्याला चांगला पायऱ्या झाला आपल्याला.
हं. आणि पैऱ्याच्या नंतर एक अ, चांगली चांगली शर्यत आणि त्या शर्यतीचं म्हणजे गुलालामध्ये रूपांतर आज कॉकटेलसोबत पळाला आहे. भरभक्कम असा आपला नंदी आहे एक, अ, म्हणजे तरी पण समोरची गाडी पण एक मोठी होती, तरी एक मनात धाकधूक होती का का जमल्याच्या नंतर?
नाही, आता आम्हाला आमच्या बैलावर भरोसा होता का आमचा बैल तेवढा पल पळालेलाच आहे.
हं.
आधी पण आमचा बैल दोन तीन गाड्यांच्या चांगल्या चांगल्या गाड्यांना पळालेले.
हं. दादा अ, बघा आता राहुल दादांच्या म्हणजे नियोजनामध्ये किंवा त्यांच्या नंदीसोबत पडल्यावर असं बोलतात की चर्चा होते. आज अ, काय वाटतं म्हणजे आपल्या बैलाकडे पाहता किंवा कॉकटेल आणि ही गाडी जुळलेली पाहता?
आम्हाला आता अतिशय आनंद होतो का आम्हाला राहुल दादा पायरा दिला तर आता आमचा बैल आता शंभर शंभर टक्के उजेडात येईल.
हं.
आमची गरिबाची लक्ष्मी शंभर टक्के आता उजेडात येणार आहे.
अ, नक्कीच राहुल दादांबद्दल काय बोलाल? कारण का अ, त्यांनी कुठेतरी पैरा दिल्याची मुलं आपले पण नंदीचं कुठेतरी त्यांच्या मुलं नाव निघतंय.
शंभर टक्के आमचं राहुल दादांचे एवढा मोठा बैलाचा आम्हाला आशा तर नव्हती आम्हाला भेटेल असा, पण आम्हाला समोरून कॉल येऊन आम्हाला बैला या दिला, ते पायरा दिलाय.
हं.
आम्ही त्यांना आम्ही त्यांचा धन्यवाद करतो.
हं. अ, दादा कशी काय पळाली जोडी आजची?
अति सुंदर पळाली, पण अजून पळाली असती गाडी, पण वासराचा कासरा अटकला होता, नाही तर अजून गाडी पळाली असती.
हं. हं. कॉकटेलबद्दल काय सांगा, कारण का पब्लिकला पळला तर आपलं वासरू आणि अ, म्हणजे चांगली गाडी पळली आपली पण.
वासरू एकदम भारी पळाला. आम्हाला होते, आम्हाला माहीत होतं वासरू पळतो, आधी पण पळाले आम्ही बघितलेलं होता, पण आम्ही डायरेक्ट कोणाला विचारलं आम्ही डायरेक्ट हो बोललो गाडी.
हं. दादा अ, या नादाबद्दल काय बोलता? तुमच्यासोबत ही सगळी मंडळी वगैरे असतं, आज कॉकटेलसोबतची मंडळी सगळी एकत्र आली, एक मोठा असा जल्लोष आपल्याला बघायला भेटला, म्हणजे प पब्लिक पण अ, तुमच्या मागे अजून होती.
हो, शंभर टक्के पब्लिक होती. आम्हाला पण साथ आहे, आमचे काका आहेत, आम्हाला सगळे आमची मित्रमंडळी आहे, आम्हाला त्यांची खूप साथ आहे.
हं. कोणाच्या नावानं पलते बोलता आता?
श्री गणेश कृपा आई जरीमरी प्रसन्न दोस्ती ग्रुप फलेगाव.
वा. अ, दादा शुभेच्छा असतील तुम्हाला आजच्या या गुलालासाठी. येणाऱ्या कालामध्ये असंच आनंद करीत राहा. आपला नंदी रायबा चांग खूप चांगला पळतो. येणाऱ्या कालामध्ये आणखी चांगले चांगले पैरे करून मोठे मोठे गुलाल घ्या. धन्यवाद.
धन्यवाद दादा.